अनु कुठं चाललीस नटून? आनंद घातल्या बघा बांगड्या, गळ्यात घातल्या हाळ, गळ्यात घातली हाळ. इकडे बसले त्या पोली बघा, पोळी बसले त्या इकडं. हे आहे त्या बघा बायडा काकूच्या नाती दोन. इकडं पूनमचं
तुमच्या लेकीचं चाललंय बांगड्या घालायच्या लग्नात.
इकडं पूनमचं चाललंय आवरावरी बघा पोरींच, कशा नटल्या त्या बांगड्या घालून. बापराव उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा की,
मामाच्या लग्नात त्या काढून ठेवलेल्या. बापूचा ड्रेस दाखवा. उभा राहा की.
उभा राहा, उभा राहा बापू, उभा राहा की,
बापू बाई ऐकतच नाही. अरे ड्रेस बघायचा तुझा, उठ की.
हा उभा राहा,
ही बघायचा ड्रेस. उभा राहा म्हणजे तुला काय कुठं लावते ती मी?
उभा राहा, उभा राहा. आला बापाला नटवलाय बघा असा कसा दिसतोय बापू.
ए, तिकडे तुझं बरं. तुझं बरं खाली घालतो तुझं.
ही अंकिता आमची, अंकिता उभा राहा, अंकिता, अंकिता अशी नटली आहे बघा मस्तपैकी बांगड्या.
हिरव्या हिरव्या काढून ठेवलेल्या.
मा तिच्या मामाच्या लग्नातल्या बांगड्या बघा. ही ड्रेस बीस घातला बघा, लग्नाला जाय तयारी जायची या. बापू नटला इकडं, पूनमचा अजून काहीच तयारी झाली नाही.
दोन्हीचा हात निभार आहे.
अनुराधा आका, ए अनुराधा उभा राहा, उभा राहा.
निभार आहे आणू बांगड्या काढ ह्यात घाल. ह्यात ठेव बांगड्या.
तर बघा ही अनुराधा अशी नटली आहे बघा, काय माझी बघा ही. आणि ही हाय आता माझी बहीण बघा, ही पण बांगड्या बिंगड्या घालून नटून आली बघा, साडी बिडी बदलून.
घालू द्या का हिला बांगड्या?
इकडं बघा मोना, हा मोनाला बांगड्या घालायला लागली आका. काय झालं वा करायला दुखतंय मग बांगडी अशीच घालती ती.
दुखतंय.
हात निभार आहे तिचा वा, तेव्हा घालताना घातले, आता मोठा झाला तिचा हात.
हा तेवढ्याच आहे त्या.
ते तेवढ्याच नाही त्या, तिच्या जायच्या त्या बांगड्या.
ही बांगड्या आहेत बघा मामाच्या लग्नातल्या पोरांच्या, मेहुण्याच्या आमच्या.
माझे तर बघा.
आका घालायला लागली मोनाला.
धरो.
मोनाचा आणि त्याचा ड्रेस सेम आहे हा, आणि अक्काचा वेगळा आहे.
हा
नाद करायला ना अनुराधा माझ्या, हा अनुराधाचा.
वन्नीच्या.
आणि ह्या ह्या अनुजा माझ्या कसला आहे, अनु नटलं किती बांगड्या घातल्या ती. अरे <laughs> अनु नाच ग, हा चल नाच, हा अनेक डान्स करून दाखव.
रडायला लागलं ग.
मोड असला तर गाणं लागलं गाणं असती बघा लगेच. इथं बघा ही कसलं बांगड्या सगळ्यात बोन ही सगळं कप्पाच केलाय बघा मस्तपैकी. चालू आहे बघा असं एकंदरीत. आज आज बावकीतली लग्न आहे ती हो. बावकीतली म्हणजे आमच्या बावकीतली घराजवळ जायती थोडे एक अर्धा भर किलोमीटरवर. काय दाखवते बी य बघा इथं आणू आली बघा दाखवायला. बघा बघा दाखव, ह्यात दाखव, ह्यात दाखव, चल बघ ह्यात दाखव बांगड्या, ह्यात दाखव. बघा या आनंद बांगड्या घातल्या त्या, ह्यात पण घातल्या है ना. नखपालीस लावली का बाबा तुझा? नखपालीस बघा, नखपालीस पण लावली बघा आणून. कोणी लावली बाय? मम्मीने लावली वे.
नखपालीस पण लावली आहे बघा. आणून नटले सगळी मुलं ही सगळी घेऊन चाललोय टोटल. आज आम्ही एकही माणूस घरी नाही, म्हणजे इथंच घराजवळच आहे का, अर्धा भर किलोमीटर आहे. सगळी जनावरं बिनावरं बांधून आबा मी पूनम आमची अक्का ही पोरं सगळी ताई गेली आहे सवासणी आहे त्या कुकू दिलं तर तिने सुपारी दिली ती जळाच्या भावकीत देते ती सुपारी. मग तिकडे गेली लवकरच, तरी उशीरच झाला तिला. बापराव या, बापराव आमचा कसा नटलाय बघा कसा आहे. लग्नाला यायचं का का शेळ्या राखायच्या? <laughs> शेळ्याच गड्याला लई येडा आहे बघा. आता नटलाय बघा कसा. येतो शेळ्या? शेळ्याला येतो का लग्नाला येतो? लग्नाला म्हणते बघा. पोरं लग्न म्हणले का नटून जातील बघा. आम्ही पण असंच नटायचो बघा. लग्न कुठं म्हणलं पहिले लहानपणी लई नटून नटून जायचं. नटून म्हणजे ते कळ्या भात भाजी खायलाच. आता या पोरांना खायला याड नाही, खायचं याड नाही, पण नटायचं याड आहे बघा. खायला पोरांचं नटायचं याड आहे नुसतं. पहिलं कसं होतं, पहिलं आमच्या वेळेस कसं फक्त लाडूवर ध्यान असायचं. आता कोण सुद्धा लाडू खात नाही ती. आता फक्त कपडे टाईट कशी आहे ती एवढंच बघती ती. चालू आहे बघा असं एकंदरीत. तुम्हाला आता पूनमचं उरकलं का तुम्हाला दावतो कसं आहे जेवण बिवण. आता अजून अख्खा जेवण करायचे आमची पूनम जेवण करायला राहिले. असाच व्हिडिओ बघत राहा. अनुजानं केला बघा मध्येच धिंगाणा बघा, सगळं काळं लावून टाकलं. काय गंध होता का नखपालीस?
गंध होता काळा बापूचा.
गंध होता तुम्हाला सांगतोस.
बघा ड्रेसला बी लावला, आता नाही बदलत, तिला अशीच जाऊ द्या.
अशीच जाऊ दे, अशीच जाऊ दे तिला. हसतंय कसं आगाव. चला की पोरानं, चला चला चला. आबाला का घाल की कपडी, चल. ढिल्ला पडायला नाही, ढिल्ला.
दिला बांगड्या घातल्या.
बघा एक डान्स करा सगळेजण. चला हा हा माग माग चला सगळ्यांनी एक डान्स करा. हा ए चल ए चल. हा कोण चल, हे पोरगी करते बघा. हे चल गे. हा हा करा मग. खाय के पान पाना मला का करा गेला का? हा हा म्हणा, मी गाणं म्हणतो. हा हा चला. हा सुरत की राणी मन की. हा चला. हा चला. हा मग कशा? हा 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 टिचली माझी बांगडी. हा हा करा.
माझी बांगडी, माझी बांगडी.
हा बघ टिचली माझी बांगडी. येतंय नाही कोणाला गाणं?
मला येते या, मला येते.
आम्हाला असली येत नाही का? आम्हाला हा आम्हाला असलं येतं.
मला पण
हा करा बरं. हा
तुम्ही म्हणा घ्या.
आम्हाला येत असलं लाल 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 तापलाय तवा.
तुझी मस्करी, तुझी थट्ट, तुझी मस्करी हरी काना तुझी नाही वरी.
हा करा करा. हा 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 चला करा. हा चला हे सगळ्यांनी चला.
तुझी थट्ट, तुझी मस्करी,
हा तुझी थट्टा तुझी मस्करी. चला करा.
तुझी थट्ट, तुझी मस्करी हरी काना तुझी नाही वरी.
दुसरी माझी बांगडी बांगडी, दुसरी माझी बांगडी बांगडी.
आईला जबर येते बरं का, असं ट्राय करताय, मस्त आहे, सगळ्यांना छान सगळेजण करताय.
धन्यवाद.
धन्यवाद म्हणते बघा अनुराध आमची. हा करा चला, हा हा चला. हा, कुठला येतोय?
तू गाणं.
तिला गाणंच येत नाही आमच्याला. कुठलं गाणं आहे?
माझ्या दिलाची दर्गन म्हणून.
तुम्हाला येत नाही गाणं? हा म्हणा. हा
माझ्या दिलाचे दर्गन, मनात सर्गन, राणी ठेवील तुला, क्यूट स्माईल घायल करत तुला, माझ्या प्रेमाने घायल करत तुला.
आईला जबर करताय, जबर जबर नाद भरी कसा आहे अंकिता. तर अशा तऱ्हेने यांचा डान्सचा कार्यक्रम छोटासा झालेला आहे आणि आता आम्ही निघत आहे लग्नाला. येणार आहे का लग्नाला कोण कोण?
होय होय.
हम्म चला चला मस्तपैकी असं चालत जाय. ह्या बाजरीतनं लग्न आहे बघा त्या घरी तिकडं, ती पांढरं घर दिसते का त्याच्या पलीकड, असंच ह्या मक्कतनं चालत जायचं बघा इकडून. तर ही आली आपली ह्या साईडला बाजरी कशी आली आहे बघा, हिरवी गार बाजरी आली आहे बघा. ही आपली बाजरी आली आहे. या आंब्याची ही झाडं लावलेली, अजून नवीन खड्डे पाडून घेतले, अजून झाडं लावायची ती. पेपरनी कोणी कशी बाजरी आली आहे, जबरदस्त लोकेशन, जबरदस्त वातावरण, एक नंबर होत चाललंय. आबा झालं का नाही आबा?
मला माही राती सपाट पडली.
गोरा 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 आईला पुन्हा माझं काय ता सारखे तोंडात.
पोरींचं बघ तोडते ती माझ्यापाशी येते ती, माझा आवरून दिला ते.
अगं माझी भर मागणं साडी नेसून आली, तू अजून साडीच नेसती. आबा तयार, ए आबा एका झटक्यात तयार झालं.
झाला ओके. सगळ्या टाकाटक.
एक डान्स करायचा अजून.
अजून एक डान्स करायचा का? हा चला करा. हा हा चला तिघी जण करा. हा हा
मला आमचं बंकर.
हा आमचं बघून कर. हा चल, हा चला ट्राय कर.
मला राती सपान पडलं भारत रत्न भीमाच, मल्ला राती सपान पडलं भारत रत्न भीमाच, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात, जणू काय तू जनांचा राजा, जणू काय तू जनांचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा, पायात बुट हाय डोक्यावर हात हाय, पायात बुट हाय डोक्यावर हात हाय, सीन सीन दिसतोय सुखात, संविधानात पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
हा जबर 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 मस्त मस्त अशा प्रकारे छान डान्स झालेला आहे ना. आणि आपण आता निघत आहे लग्नाला. तर ह्यांचं काय उरकत ना, आता आम्ही जातो पुढं, तुम्ही अशीच केस इचरत बसा बरं का. जाऊ का आता आम्ही?
आम्ही येऊ का असं कुठं?
काय लागा जेवाय जाय अजून, कधी जायचं? उरका उरका. हा जरा जाऊ की थांब. ए अरे थांब, जाऊ आपण दोघं, थांब आलो. तर तर दोस्तानो तुम्ही पोरं घेऊन ये मग, आम्ही चालतो दोघं. तर चला बाय बाय.